मित्र मावरा दिसतोय बघा, वड बघा कसले लागलेले आहे. अरे गेला हा बघा बघा खास करून आपण मोठ्या माशांसाठी आज आलो होतो आणि बघा पहिला थोड्डा भेटलेला बघा. बघा मोठ्या साईजचे थोड्डे बोलतो मग याला भेटले. ही बघा कसली कोलबी आली, साईज बघा. म्हणजे आमच्या त्याला गांगडी सुद्धा बोलतात बघा. इकडे इकडे हे. नमस्कार म्हटले तर मी Sunil Pedi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. तर आज आपण आलेलो आहोत पेरासाठी आलेलो आहोत आणि आज आपण नवीन कोरा पेरा घेऊन आलेलो आहोत. खास करून हा पेरा मोठ्या मोठ्या माशांसाठी बनवलेला आहे. त्याच्यामध्ये पिलसा असेल, डोईल असेल, थोड्डा असेल, किंवा मोठ्या मोठ्या माशांसाठी हा पेरा बनवलेला आहे. जवळजवळ चाळीस वाव पेरा आहे आणि आपण सुद्धा आलेलो आहोत, पाच जण आलेलो आहोत, पाच ते सहा जण, सहा जण आहोत. कारण वाटका सुद्धा आहे, कारण समुद्र पावसाळ्यामध्ये समुद्र सुद्धा खोललेला असतो आणि पाऊस सुद्धा पडतो रिमझिम रिमझिम. तर बघूयात, नशीब चांगलं असेल तर नक्की तुम्हाला मोठा डोईल सुद्धा बघायला मिळू शकतो. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपली आजची व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चला तर जाऊया आता, पहिले तर आपल्या पेराचं उद्घाटन करूया, नंतर बघूया कशा प्रकारे लागणार आपल्या पेऱ्याला मावरा. इकडे बघा समुद्र सुद्धा आता भरती सुद्धा लागलेली आहे आणि आपण चाललो आता पेरा मासेमारीसाठी. अजून आपल्याला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं चालतच जायचं आहे. चला तर आता जिथे आपल्या मासेमारी करायची आहे त्याच ठिकाणी गेलो डायरेक्ट भेटूया. बघा इथे नवीन पेरा दिसत आहे, याचा फासा बघा, दोन आंगली फासा आहे बघा, दोन आंगली फासा आहे. आणि बघा वरच्या साईडला लोटसला दिसत आहेत आणि खालच्या बाजूला सिसा लावलेला आहे बघा. हा बघा सिसा. खास करून आपण मोठ्या माशांसाठी हा मा पेरा बनवलेला आहे. आता पेरा, या पेऱ्याचं उद्घाटन असणार आहे. इथे सेहेचाळीस वावचा पेरा आहे, चाळीस नाही सेहेचाळीस वावचा पेरा आहे. बघा आता शिपला तो वाढला जाईल कारण आता नवीन पेरा आहे.
बघा आपला आता पहिला आता पेरा चाललेला मासेमारीसाठी. जसं आपण सहा जण आहोत आणि सेहेचाळीस वावचा पेरा आहे. तर आता बघूया पहिल्या पेरामध्ये. तर बघूया आता पहिला पेरामध्ये गेलेला आहे. हा सेहेचाळीस वावचा पेरा आहे आणि आपण सहा जण आलेलो आहोत. हा पेरा फक्त आपण मोठ्या मोठ्या माशांसाठीच बनवला आहे, त्याच्यामध्ये बारका मावरा काय येणार नाही. तर मला बघूया आता मोठा मावरा कशा प्रकारे लागणार पेऱ्याला. चला तर बघूया पहिल्या पेऱ्यामध्ये काय मावरा येतो. तिकडे बघा आता पहिला आता पेरा सोडवायची सुरुवात झालेली आहे आणि दोर सुद्धा बघा लांगीमध्ये आलेला आहे. बघा आता आपला पहिला आता पेरा आता आलाय किनाऱ्यावर. भरपूर मोठा पेरा आहे, जवळजवळ सेहेचाळीस वावाचा पेरा आहे. त्यामध्ये बघा आपल्या कॅमेरा फ्रेममध्ये सुद्धा राहत नाही एवढा मोठा पेरा आहे. मित्र मावरा दिसतोय, आहे मावरा आहे. बघा वड बघा कसले लागलेले आहे. अरे गेला हा बघा बघा छोटा खड्डा दिसतोय कुठं. हा बघा हा एक आहे. हा बघा, कारण आपला पेरा मोठ्या साईजचा आहे त्यामुळे आपल्या पेऱ्यामध्ये राहत नाही. बघा बघा सर्व छोट्या साईजचे आलेले आहे. आपला पेराचा फासा मोठा आहे त्यामुळे आपल्या जालीमध्ये बसत नाही बरोबर.
तांबडी आहे तांबडी.
बघा बोईट थोड्याचा पिल्लू, म्हणजे आमच्या त्याला गांगडी सुद्धा बोलतात बघा.
साईज बघा, मस्त साईज आहे.
बरं ना आलो. आज पाऊस पडला असेल.
बघा, जवळजवळ तीस एक आले असतील. तर मंडळी आपल्या नवीन पेऱ्याची सुरुवात चांगल्या प्रकारे झाली म्हणता येईल, कारण जवळजवळ तीस तीस एक गांगडी होती, म्हणजे थोड्याची पिल्ले होती, मस्त मस्त अशा साईजची होती. तर बघूया दुसरा आता पेरा सुद्धा मारासाठी गेलेले आहेत, तर बघूया दुसऱ्या पेरामध्ये. तर दुसऱ्या पेराचे सुद्धा आता सोडाची सुरुवात झाली. बघा बघा मित्रांनो, उसाला लाटा येतात, समुद्र पूर्णपणे खवळलं दिसतंय, लाटा बघा मित्रांनो. त्याच्यामधून चालू आहे आता आपली पेरा मासेमारी. चला आता बघूया दुसऱ्या पेरामध्ये. आता दुसरा आता पेरा आलाय किनाऱ्यावर.
ही बघा कसली कोलबी आली, साईज बघा मस्त, एक नंबर साईज कोलबी आहे. या पेऱ्यामध्ये आपला मावळा सुद्धा कमी आलाय, तर पेरा सुद्धा उलटा झाला होता. ही पोकेरी शिंगाल दिसते बघा, तिकडे पूर्णपणे उलटा झाला होता पेरा, त्यामुळे त्या पेऱ्यामध्ये त्या पेऱ्यामध्ये आपला मावळा सुद्धा कमी लागला आहे. बघा आपला तिसरा आता पेरा आता आलाय किनाऱ्यावर. तर दुसऱ्या पेऱ्यात तर काय मावळा आला नव्हता, कारण मावळा सुद्धा आपला पेरा सुद्धा पलटी झाला होता. तर तिसऱ्या पेऱ्यामध्ये बघूया. बारीक मावरा आहे, उठवा तो बघ गेलो, सगळा बारीक मावरा आहे, खूप बारीक मावरा जास्त आहे. भेटलं. आपला पेरा मोठा आहे आणि मावळा सगळा छोटा आहे. कोलबी भेटली,
काय मिळणार कोलबी?
छोट्या साईजची कोलबी होती, कारण आपला पेरा मोठा आहे. यो बघा कसला आला बघ, हा बघा पहिला मोठ्या साईजचा थोडा दिसतोय. बघा बघा, खास करून आपण मोठ्या माशांसाठी आज आलो होतो आणि बघा पहिला थोडा भेटलेला बघा. असले छोट्या साईजचे भरपूर सारे भेटले, पण हा बघा मोठ्या साईजचा पहिला भेटलाय, जबरदस्त. हा बघा दुसरा एक, हा हा बघा दुसरा मारा बघा कसा करतो, दुसरा थोडा दिसतोय एकाच पेरामध्ये.
हे बघा मंडळी, फायनल आपल्याला ज्यासाठी आपण आलो होतो ते फायनली भेटलेले आहेत. आपल्या तिसऱ्या पेऱ्यामध्ये दोन आले होते बघा, मोठ्या साईजचे थोड्डे बोलता मग याला. थोड्डा आणि पिलसामध्ये फरक बघा, हा थोडा लांबी याची थोडी कमी असते आणि पिलसा थोडा लांब असतो. काम पच्चीस या आता अजून आपल्या दोन तीन भेटले तर काम पच्चीस होऊन जाईल. बघा मंडळी, आता आपला चौथा पेरा आलाय. वडा वडा फुटवा या पेऱ्यामध्ये सुद्धा मावळा कमी दिसते. हे बघ सुरुवातीलाच कोलब्या,
मजुरी वेगळी.
त्याच्यामध्ये असं कोलबीत आले आपल्याला. बघा नुसत्या कोलब्यात आल्यात. हे बघ कोलबीची साईज बघा, सगळ्या पांढऱ्या कोलब्या आल्या दिसतात तुम्हाला. हा बघा नुसत्याच कोलब्यात आल्या या आपल्या पेऱ्यामध्ये चौथ्या. बघा आता आपला आता पाचवा पेरा आता आलाय. बघा म्हणजे आपला आता सहावा पेरा आलाय. यामध्ये मावरा उडताना दिसत होता, त्यामुळे आता बघूया या पेऱ्यामध्ये.
उठवा उठवा, तापा तापाय. बघा पहिली कोलबी सहाव्या पेऱ्यामध्ये. या पेऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला मावरा कमी लागलेला आहे. कुठे कुठे दिसतोय, कारण जास्त प्रमाणात बघायला तर छोटा मावरा आहे, त्यामुळे आपला पेरा लागत नाही. बघा आपले आता मासेमारी करून झालेले आहे. सहा पेऱ्या मारलं, त्यामुळे आता पेरा सुद्धा बांधताना दिसत होते बघा. तर मंडळी बघितलं असाल, आपण आज नव्या पेराच्या मुहूर्ताला आलो होतो. सेहेचाळीस वाजता पेरा नवीन बांधलेला आहे. खास करून आपण मोठ्या माशांसाठी हा पेरा बांधला होता. त्याच पेराच्या मुहूर्ताला आपण आलो होतो आणि आपल्या पहिल्याच पेऱ्यामध्ये चांगला मावरा आला होता. त्यानंतर थोडा मावरा कमी लागत गेला. आपल्या नव्या पेऱ्याची सुरुवात सुद्धा चांगली झालेली आहे. चला भेटूया आता एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. ज्यांना अजून सबस्क्राईब कसं करता माहीत नसेल तर नक्कीच तुम्हाला खाली स्क्रीनवर दिसत असेल सबस्क्राईब लाल कलरचा बटन असेल, त्यावर क्लिक करा आणि नोटिफिकेशनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून आपली येणारी नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येईल. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. इकडे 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 बघ, इकडे बघ.